न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मागी गणेश जयंतीनिमित्त आज आपण आलेलो आहोत जी साऊथ विभागामधील शंकरराव नरंपात मार्गावरील Om Sai Sports Club येथे. तर या मंडळाचं यंदाचं 10वं वर्ष आहे, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया 10 वर्षांपासूनचा हा प्रवास.
नमस्कार, आमच्या मंडळाचं नाव आहे Om Sai Sports Club. हे मंडळ विविध शैक्षणिक, सामाजिक आणि मुलांना प्रोत्साहनपर उपक्रम राबवत असतं नेहमी. यात आम्ही समाजोपयोगी म्हणजे एक रक्तदान शिबिर आयोजित करतो. या रक्तदान शिबिराला आमच्या येथील सर्वांकडून चांगला प्रतिसाद मिळून आज 10 वर्ष आम्ही या माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने तो उपक्रम राबवत आहोत आणि आतापर्यंत जवळजवळ 12 ते 13 हजार पॉईंट्स जे जे ची जी रक्तपेढी येते त्यांना आम्ही दिलेले आहेत आणि त्यांच्याकडूनही वेळप्रसंगी जे जेकडून आम्हाला रक्तदान लागलं तर त्यांच्याकडूनही सपोर्ट मिळतो. तसेच ह्या मंडळातर्फे गुणगौरव विद्यार्थ्यांचा केला जातो. जे आमच्यातील विद्यार्थी आहेत ते जेव्हा 10वी 12वी ग्रॅज्युएशन करतात तेव्हा त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आमच्याकडून त्यांचा सत्कार केला जातो. तसेच गोविंदा, कबड्डी असे पटांगणातील खेळ ही हे करून मुलांना शारीरिक फिटनेस ह्याच्यासाठी आम्ही प्रोत्साहित करीत असतो. आज हे 10वं वर्ष आहे आणि आज या 10व्या वर्षाचं विशेष हे आहे की आज महेश मांजरेकर यांचे आर्ट दिग्दर्शक जे आहेत त्यांचे आर्ट डायरेक्टर प्रशांत राणे यांची ही संकल्पना होती की 10व्या वर्षी, कारण प्रशांत हा आमचाच वर्गमित्र, मंडळाचा सदस्य आहे आणि जो लहानपणापासून आज 50 वर्ष ह्याच मातीत मोठा झालेला आहे आणि त्याने आज हा देखावा मंडळाला अजूनही हे करण्यासाठी उभारलेला आहे. आज जवळजवळ 15 दिवस अविरत तो आणि त्याच्याबरोबर ही पूर्ण मंडळाची टीम आणि त्याची स्वतःची टीम इथे अविरत मेहनत करत आहे. त्यामुळे आज ह्या विभागात सर्वप्रथम असा माझ्या मते तरी हा देखावा निर्माण केलेला आहे आम्ही.
जसे नमस्कार, मी भिकाजी पाटील, मंडळाचा सेक्रेटरी, ओम साई स्पोर्ट क्लबचा मंडळाचा सेक्रेटरी. आमच्या जसे शिवजयंती, लोकमान्य टिळकांनी शिवजयंती आणि गणेशोत्सव साजरा केला, एकत्रितपणा आणण्यासाठी लोकांच्या मनात भक्तिमय किंवा एकजुटीचा प्रसार आणि संदेश द्यावा यासाठी आम्ही ही कल्पना आमच्या मनात 10 वर्षापूर्वी अगोदरच सुचली होती की ती आम्ही थोडा 1-2 वर्ष उशीर झाला, पण आम्ही 10 वर्षात ती संकल्पना की एकत्रित आणून आम्हाला या मंडळाने एकत्रित करून एकत्र एकजुटीचा.
माझं नाव प्रशांत रत्नोजी राणे. मला मंडळाबद्दल सांगायचं झालं की मी आज जो काय आहे तो ह्या मंडळामुळे आहे.
म्हणजे ज्या दिवसात मला समजायला लागलं, मला कलेची तर आवड पहिल्यापासून होती, पण ज्या दिवसात मला इथे समजायला लागलं त्या शिवजयंती उत्सव, म्हणजे जे काय उत्सव व्हायचे ना ते हे मित्र मला पुढे करायचे सगळे. म्हणजे ओम साईमध्ये जेवढे लोक आहेत ते मला पुढे करायचे, प्रशांत तू कर, आणि जे काही गोष्टी लागतील ते मला ते स्वतःहून आणून देत होते. म्हणजे ह्या गणपतीची स्थापना केली आम्ही गेल्या 10 वर्षापासून, त्यापासून सर्व मुलांकडनं ऐकत होतो की प्रशांत आपल्याला काहीतरी मोठं करायचं आहे, काहीतरी मोठं करायचं आहे, पण मला तो वेळच मिळत नव्हता. पण मी म्हणालो वेळ घ्या, ती वेळ येईल, की आपल्या राजाला पण आपण राजदरबारात बसू, आणि ती वेळ माझ्या ह्यावेळी होती आणि हा मी एवढा भव्य राजवाडा त्यांच्यासाठी बनवून दिला आहे. म्हणजे खास कृपा माझ्या गणपतीचीच, ते होते आणि हे माझे मित्र माझ्याबरोबर होते, त्यामुळे मी सगळं करू शकलो. कला दिग्दर्शन म्हणजे काय की आपण आपल्याला जे दिसतं ना समोर, डोळ्यासमोर, ते उभं करणं, पण ते आतून आलं पाहिजे तुमच्या, आणि ते सगळ्यांच्या अंगी आहे. पण सर्व लोकं काय की मला नाही जमणार, नाही जमणार, पण मी तर सर्वांना तेच सांगेन की तुम्ही एकदा ट्राय करा, एकदा चुकाल, दोनदा चुकाल, तीनदा चुकाल, पण नेक्स्ट टाईम तुम्ही ती लाईन सरळच माराल पेपरवरती. आणि ती मी तुमच्याकडनं शिकलो आहे, कारण तुम्ही माझ्या मागे उभे होते आणि तुम्ही मला सांगायचेत की प्रशांत हे होणार आहे का, करणार आहे का, आणि ते मी तुम्हाला करून दाखवलं. तर माझं एवढंच आहे की आता मी तुमच्यावर करतो आणि तुमच्यामुळे मी मोठा झालेलो आहे, पण माझ्या मागे जे आहे त्याची नवीन पिढी आहे आमची, त्यांना मी आवर्जून सांगेन की तुमच्या अंगी असेल ना तर नक्की तुम्ही ह्या गोष्टीला हातभार लावा, मी तुम्हाला सपोर्ट करेन ह्या कलेसाठी. तर ह्या कलेला आयुष्यात मरण नाही आहे, तुम्ही जेवढं बघाल दुरून, जेवढं दुरून बघाल तेवढं तुम्हाला सुंदर दिसत जाईल.
हा पूर्ण सेटअप जो ज्यांच्या संकल्पनेतून साकार झाला हे असे प्रशांत राणे कला दिग्दर्शक, तसेच त्यांचे सहकारी प्रमोद पाठक, अथर्व सानप यांनी अहोरात्र मेहनत घेतली आणि ही मेहनत घेताना आज 15 दिवस चक्क फक्त 2 ते 2.5 तास त्यांना विश्रांती मिळत होती, झोप मिळत होती आणि तरीही पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याच जोशाने आणि त्याच जोमाने ते उभे राहून परत काम करत होते. आणि आज त्यांच्या ह्या मेहनतीचं फळ म्हणून आज हे पूर्ण सेटअप आज तुमच्यासमोर उभा राहिलेला आहे. त्याबद्दल मी त्या सर्वांचे माझ्या ओम साई स्पोर्ट क्लबतर्फे आभार मानतो. धन्यवाद.
Mumbai च्या जी साऊथ विभागातील अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी G South News चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.